बाबासाहेब आणि बाळासाहेबांचं नातं हे फार वेगळं होतं, जिव्हाळ्याचं होतं. बाबा बा बाबासाहेब पुरंदरे ज्यांना संपूर्ण महाराष्ट्र, देश आणि जगात जिथे जिथे मराठी माणूस आहे ते सगळे शिवशाहीर म्हणून ओळखतात, प्रेम करतात, असे बाबासाहेब आपल्याला <clears throat> सोडून गेले. एक समृद्ध जीवन ते जगले, वयाची शंभरी पार केली, समृद्ध जीवन जगले. आणि ते फक्त स्वतः समृद्ध जीवन जगले नाही, तर त्यांनी महाराष्ट्राला सुद्धा समृद्ध केलं. गेले जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर दशक त्यांनी महाराष्ट्रामध्ये जो इतिहास पडद्याआड होता, जो इतिहास लोकांपर्यंत पोचला नव्हता, जे छत्रपती शिवाजी महाराज त्यांचं कार्य जगात पोचलं नव्हतं, ते त्यांनी त्यांच्या वाणीतून, लेखणीतून आणि नाट्यकृतीतून जाणता राजा हे जगभरात पोचवलं. बाबासाहेब पुरंदरे हे फक्त शिवशाहीर नव्हते, तर महाराष्ट्राच्या सामाजिक सांस्कृतिक जीवनाचं एक अविभाज्य अंग होतं. प्रत्येकाच्या कुटुंबात ते कुठे ना कुठल्या तरी रूपानं त्यांचं स्थान होतं. शिवसेना परिवाराशी त्यांचे अत्यंत जिव्हाळ्याचे संबंध होते. खास करून शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, ठाकरे कुटुंबीय यांच्याशी त्यांचा घरोबा होता. जरी बाबासाहेब आज आपल्यात नसले तरी इतिहासाच्या पानापानावर ते आपल्याला यापुढे आढळतील. आणि इतिहास कसा सांगावा, इतिहास कसा पोहोचवावा लोकांपर्यंत, याचा तो आदर्श परिपाठ होता. माननीय शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे प्रकृतीच्या कारणास्तव इस्पितळात आहेत. त्याच्या सकाळी त्यांचं माझं बोलणं झालं आणि त्यांनी सांगितलं की शिवसेना परिवाराच्या वतीनं, आमच्या सगळ्यांच्या वतीनं बाबासाहेबांना एक विनम्र श्रद्धांजली आपण वाहूया. मी मगाशी सांगितलं की बाबासाहेब आणि बाळासाहेबांचं नातं हे फार वेगळं होतं, जिव्हाळ्याचं होतं. किंबहुना बाळासाहेब ज्या मोजक्या लोकांच्या पायाला म्हणजे चरणस्पर्श करत होते त्यातले एक बाबासाहेब पुरंदरे. त्यांच्या डोक्यावरती ते अनेकदा आपलं मस्तक ठेवताना मी पाहिलेला आशीर्वाद बाबासाहेब पुरंदरे त्यांना भरभरून देत होते. आणि अनेकदा छत्रपती शिवाजी महाराज असतील, काही संदर्भ असतील, त्या संदर्भात अनेक संदर्भ संदर्भ त्यांना हवे असतील तर बाबासाहेबांशी ते चर्चा करत होते. दोघांनाही इतिहासाचं वेड होतं.
आणि इतिहास घडवण्याचं वेड होतं दोघांनाही. बाबासाहेब इतिहास सांगत होते आणि त्या इतिहास इतिहासाचा आधार घेऊन बाळासाहेब इतिहास घडवायचा प्रयत्न करत होते. दोघांमधले ना ना नातं फार अतूट असं होतं, शेवटपर्यंत होतं. मी मला आठवतं की बाळासाहेबांची जेव्हा अंत्ययात्रा निघाली मातोश्रीवरून, विराट अंत्ययात्रा निघाली आणि ती जेव्हा शिवाजी पार्कला पोचली तेव्हा रामगणेश गडकरी चौकातल्या एका इमारतीच्या पहिल्या मजल्यावर बाबासाहेब खिडकीमध्ये उभे होते. मी स्वतः पाहिलं आहे. आणि जेव्हा अंत्ययात्रा समोर ते बाबासाहेब उभे राहिले आणि बाबासाहेबांनी अत्यंत भावना विवश होऊन त्यांना अभिवादन करताना बाळासाहेबांना आम्ही समोरून पाहत होतो. त्या खिडकीत बाळा बाबासाहेब उभे होते. म्हणजे इतकं ते एक ना नातं होतं. आणि बघा योगायोग, बाळासाहेबांचा जाण्याचा दिवससुद्धा दोन दिवसावरती आहे आणि आज बाळा बाबासाहेबसुद्धा आपल्यातून निघून गेले. इतकं ते नातं होतं.
सर, महाराष्ट्र के लिए काफ़ी दुख भरा दिन है आज.